लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल अठ्ठ्याण्णव आठशे चौदा त्र्याहत्तर सातशे त्रेपन्न.
शेवगाव येथील सामाजिक कार्यकर्त्या विद्या गाडेकर यांच्यावर वेगवेगळ्या प्रकारचे खोटे गुन्हे दाखल केले जात आहेत. सदर दाखल करण्यात आलेले गुन्हे हे राजकीय हेतूनं दाखल केले जात असून माझी राजकीय सामाजिक कारकीर्द संपवण्यासाठी हे षडयंत्र रचलं जात आहे, असं विद्या गाडेकर यांनी नगरमध्ये घेतलेल्या पत्रकार परिषदेतून सांगितलंय.
माझ्यावरती दोन खोटे गुन्हे दाखल करण्यात आलेले आहे. पहिला गुन्हा अतुल अटळ अटकळे नामक एक मुंबईचा एक व्यक्ती आहे, त्याने माझ्यावरती माझा कसलाही संबंध नसताना आणि त्याच्या अकाउंटवरती माझ्या पतीच्या अकाउंटवरतून दोन लाख रुपये त्यांचे माझ्या पतीच्या अकाउंटवरतून वरती आले आणि माझ्या त्यांच्या अकाउंटवरून चार लाख रुपये त्याच्या अकाउंटवर गेलेले आहेत. तर पुढचे ट्रान्झॅक्शन पोलीस डिपार्टमेंटला न दाखवता त्यांनी खोटे गुन्हे दाखल केले. त्यात माझा राजकीय पक्ष, पद आणि माझा फोटो इमेज सकट समाजात पसरवला गेला आणि माझी बदनामी करण्यात आली. कोर्टात मी त्या संदर्भात गेले तर कोर्टामध्ये माझे पुरावे कोर्टाने पाहून मला तत्काळ बेल त्यांनी मंजूर केला आणि याच्यामध्ये मला न्याय भेटेल ही माझी अपेक्षा शंभर टक्के आहे, कारण याच्यात माझ्याकडे सगळे पुरावे आहेत. त्याचनंतर दुसरा गुन्हा माझ्यावरती पुन्हा शेवगाव पोलीस स्टेशनमध्ये एक दाखल करण्यात आला. त्या गुन्ह्यातही जी व्यक्ती आहे ती व्यक्ती व्यसन करणारी आहे, दारुडी आहे आणि जवळजवळ अकरा वर्षापूर्वीची घटना काहीतरी त्यांनी खोटी रचून एक चित्र निर्माण करून त्याच्यामध्ये कसल्याही पद्धतीचे पुरावे नाहीत, पैशाचे ट्रान्झॅक्शन नाही ना माझा काही संबंध आहे, अशा पद्धतीने खोटा काहीतरी दाखवून चित्र निर्माण करून माझ्यावरती गुन्हा दाखल केला. त्याच्यातही माझ्याकडे लेखी पुरावे सर्व आहे. ती व्यक्ती दारू पिऊन वारंवार काहीही बडबड करायची, त्याच्यामुळे दोन हजार सोळालाही त्या व्यक्तीने लिहून दिलेलं आहे की आमच्या फॅमिलीचा, गाडेकर फॅमिलीचा आणि आमचा या गोष्टीचा काही संबंध नाही. हे रीतसर त्यांनी आम्हाला दोन हजार एकोणीसला लिहून दिलेलं आहे आणि हे पोलीस डिपार्टमेंटनं न पाहता माझ्यावरती डायरेक्ट गुन्हे दाखल केले. आणि सर्वात महत्त्वाचं, आर्थिक जेव्हा विषय येतो गुन्ह्यांचा त्यावेळेस पोलीस प्रशासनाला त्या गोष्टीची चौकशी माझ्याकडे करायला पाहिजे होती, मला बोलून घ्यायला पाहिजे होतं. माझे माझ्याकडे जे काही पुरावे आहेत ते पोलीस प्रशासनाने आपसुकच पाहायला पाहिजे होते. ते न पाहता डायरेक्ट माझ्यावरती एफ I R चारशे वीसचा दाखल केला, फसवणुकीचा केला. पहिल्या केसमध्ये ही केस पाच वर्षांनी त्या व्यक्तीने दाखल केली. त्या केसमध्ये मारहाणीचाही गुन्हा दाखल झाला. मला म्हणजे प्रश्न पडतो की पाच वर्ष, दहा वर्ष, पंधरा वर्ष पूर्वीचे काहीतरी मॅटर काढायचे ज्याच्यात माझा काही संबंध नाही आणि ते गोष्टी समोर आणायच्या, समाजात बातम्यांमध्ये, पेपरमध्ये बदनामी करायची, कुठेतरी माझ्या सामाजिक कार्याला, माझ्या राजकीय कर्तृत्वाला या लोकांनी घाबरून अशा पद्धतीने माझे पाय खिचण्याचा प्रयत्न करत आहेत, मला बदनाम करण्याचा प्रयत्न करत आहेत. पण मी एवढं सांगू इच्छिते, या सगळ्या गोष्टींना मी न घाबरता मुतोड जबाब देणार आहे आणि या सगळ्या गोष्टी न्यायव्यवस्था मला न्याय शंभर टक्के देणार आहे, कारण माझा कसलाच याच्यामध्ये रोल नाही, गुन्हा नाही आणि माझा संबंध नाही.
सदर गुन्ह्यातून वगळण्यात यावं आणि संबंधित पोलीस प्रशासन यांच्यावर त्वरित कारवाई करून राजकीय वरदहस्त असलेला तो व्यक्ती शोधून त्याच्यावर देखील कारवाई करावी, अन्यथा येत्या आठ दिवसामध्ये कारवाई न झाल्यास पोलीस महासंचालक नाशिक यांच्या कार्यालयासमोर आत्मदहन केलं जाईल, असा इशाराही गाडेकर यांनी दिलाय.
करून त्याच्यामध्ये कसल्याही पद्धतीचे पुरावे नाही, पैशाचे ट्रान्झॅक्शन नाही, ना माझा काही संबंध आहे.
Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
अशा पद्धतीने खोटा काहीतरी दाखवून चित्र निर्माण.
राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.